जाणीव ते जबाबदारी. भाग 1. सामाजिक जाणीव म्हणजे काय? प्रत्येक नागरिकासाठीची ही वास्तवता तपासणी आहे. जागरूक नागरिक म्हणजे प्रश्नांची जाणीव ठेवून बदलासाठी प्रयत्न करणारा. फक्त पाहणारे अन्याय पाहून मला काय त्याचे म्हणतात. आजचा प्रश्न, आपण खरंच जागरूक आहोत का? समाज म्हणजे केवळ गर्दी नाही, तर उद्दिष्ट असलेल्या लोकांची एकजूट. ते परस्परावलंबनातून गरजा पूर्ण करतात आणि नियम व मूल्यांची नैतिक चौकट पाळतात. समाज आपल्याशिवाय वेगळा नाही. आपण जे करतो तोच समाज बनतो. बदलाची सुरुवात नेहमी स्वतःपासून होते. जाणीव, अवेअरनेस म्हणजे काय? यात तीन प्रमुख पैलू आहेत. विषयाचे सखोल ज्ञान, समज, इतरांच्या दुःखाची जाणीव, संवेदनशीलता आणि विचार करण्याची ताकद, क्षमता. सामाजिक जाणीव म्हणजे आपल्या अवतीभोवतीच्या घडामोडींची पूर्ण माहिती असणे, तसेच सत्याची बाजू घेऊन चुकीच्या गोष्टीला चुकीचे म्हणण्याची हिंमत ठेवणे. सामाजिक जाणीव म्हणजे सामाजिक समस्या समजून घेणे आणि एक नागरिक म्हणून जबाबदारीने वागणे. जाणीव नसलेला समाज अन्याय सहन करतो आणि चुकीकडे दुर्लक्ष करतो, ज्यामुळे प्रदूषण किंवा भ्रष्टाचारासारख्या समस्यांमध्ये कोणताही बदल होत नाही. जाणीव असलेला समाज अंधानुकरण न करता प्रश्न विचारतो, चुकीविरुद्ध खंबीरपणे उभा राहतो आणि प्रत्यक्ष कृतीतून सुधारणा घडवून आणतो. एक वास्तवता तपासणी. 80% लोक बातम्या पाहतात, पण फक्त 5% लोक प्रत्यक्ष कृती करतात. आपण कोणत्या गटात आहोत? माहिती म्हणजे जाणीव नाही. माहिती फक्त मेंदूपर्यंत राहते, पण जाणीव हृदयात उतरते. समस्या माहिती असणे पुरेसे नाही. जाणीव आणि कृती एकत्र आल्यास बदल घडतो. आजचे मोठे सामाजिक प्रश्न भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि गुन्हेगारी आहेत. भ्रष्टाचार 90% लोकांच्या चिंतेचा विषय आहे. बेरोजगारी 75% तरुणांचे संकट आहे, तर 60% लोकांना सुरक्षिततेचा अभाव जाणवतो. आणखी गंभीर सामाजिक प्रश्न आहेत. स्त्री सुरक्षितता, जी सन्मानाने जगण्याचा हक्क आहे. बालकामगार, जे कोमेजलेले भविष्य आहे, आणि शेतकरी समस्या, अन्नदात्याचे अश्रू. आपण सोशल मीडियावर पोस्ट आणि स्टेटस ठेवतो, पण जेव्हा प्रत्यक्ष जमिनीवर उतरून कृती करण्याची वेळ येते, तेव्हा आपण नक्की काय करतो? सोशल मीडिया म्हणजे सामाजिक जाणीव नाही. लाईक आणि शेअरने केवळ माहिती पसरते, पण प्रश्न सुटत नाहीत. डिजिटल जगात राहून खरी सामाजिक जबाबदारी विसरू नका. एक नागरिक म्हणून आपली भूमिका काय आहे? प्रशासनाला आणि स्वतःला जबाबदार धरा. नियम पाळा, कारण कायदा केवळ इतरांसाठी नाही. अन्यायाला मूक संमती न देता विरोध करा. मतदान हे केवळ हक्क नाही, ते कर्तव्य आहे. हा बदलाचा सर्वात मोठा अधिकार आहे. जाणीव असेल तरच योग्य उमेदवार निवडला जाईल. कायद्याची आणि संविधानाची जाणीव महत्त्वाची आहे. संविधानाची जाणीव लोकशाहीचा आधार आहे. मूलभूत हक्कांची जाणीव जगण्याचा आणि अभिव्यक्तीचा अधिकार देते. मूलभूत कर्तव्यांची जाणीव देशाप्रती असलेल्या जबाबदाऱ्यांची असते. जबाबदारी कुठून सुरू होते? ती घरापासून सुरू होते, जिथे संस्कार आणि शिस्त शिकवली जाते. आणि ती स्वतःपासून सुरू होते, कारण मी बदललो की जग बदलेल.
स्वच्छता हे एक छोटे उदाहरण आहे. रस्ता स्वच्छ ठेवणे ही केवळ महापालिकेची नाही, तर आपली सामाजिक जाणीव आहे. सार्वजनिक मालमत्तेला स्वतःचे मानणे हीच खरी देशभक्ती आहे. नियम तोडणे हा सामाजिक अपराध आहे. ट्रॅफिक नियमांमुळे आपण आपला आणि इतरांचा जीव धोक्यात घालतो. रांगेत न उभे राहणे किंवा शांतता भंग करणे हे अजागरूकतेचे लक्षण आहे. सामाजिक बोध. Silence is also a crime. चुकीवर गप्प बसणे म्हणजे त्या चुकीत अप्रत्यक्ष सहभाग असणे होय. प्रश्न विचारणे वाईट नाही. अंधश्रद्धेमुळे होणारे शोषण थांबवण्यासाठी प्रश्न विचारा. समाजाला मागे नेणाऱ्या चुकीच्या परंपरा सोडून देणे गरजेचे आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. विवेकबुद्धीचा वापर करा. पुराव्याशिवाय कशावरही विश्वास ठेवू नका. जुनाट विचारांच्या बेड्या तोडून पुढे जा. तरुणांची भूमिका महत्त्वाची आहे. बदल घडवण्यासाठी ऊर्जा, नवीन तोडगे शोधण्यासाठी विचार आणि जुन्या व्यवस्थेला धडक देण्याची ताकद तरुणांमध्ये आहे. शिक्षणाचा खरा अर्थ केवळ पदवी मिळवणे नाही, एक जबाबदार नागरिक बनणे हे खरे शिक्षण आहे. स्पर्धा परीक्षा आणि समाज अधिकारी म्हणजे जनतेचा सेवक. अधिकार मिळण्याआधी जबाबदारीची जाणीव असणे अत्यंत आवश्यक आहे. केवळ पगारासाठी नाही, तर सेवेसाठी अधिकारी बना. अधिकारी बनण्याआधी एक चांगला नागरिक व्हा. माणुसकी आणि मूल्ये जोपासा. प्रामाणिकपणाला सर्वोच्च स्थान द्या. छोट्या कृतीतून मोठा बदल होतो. संकटकाळी मदत करा, चुकीच्या अफवा रोखून जागरूकता वाढवा आणि सामाजिक कार्यात सहभाग द्या. प्रत्येकाची भूमिका महत्त्वाची आहे. यामध्ये कोणी लहान किंवा मोठा नाही. गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येक हाताची गरज आहे. समाज बदलण्याची ताकद आपल्या सगळ्यांच्या एकजुटीत आहे. समाज बदलतो कसा? आधी विचार बदलतो, मग प्रश्नांची जाणीव होते, त्यातून कृती घडते, वर्तनात बदल होतो आणि शेवटी समाज बदलतो. दोष देणे सोपे असते. आपण नेहमी सरकारला आणि सिस्टीमला दोष देतो, पण ज्यावेळी नियम पाळण्याची वेळ येते तेव्हा आपण कुठे असतो? आत्मचिंतन. मी काय केले आणि मी काय करू शकतो, हा विचार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत जबाबदारी येत नाही. हाच या मालिकेचा खरा प्रवास आहे. समज, जाणीव, कृती आणि जबाबदारी. भाग 1चा गाभा. सामाजिक जाणीव म्हणजे समज, अवेअरनेस अधिक कृती, ॲक्शन. पुढील भागात आपण समाजातील प्रश्नांचे सखोल विश्लेषण, प्रेरणादायी कथा आणि उद्यापासून आपण काय करू शकतो यावर विचार करू. या मालिकेचे उद्दिष्ट विचार बदलून समाज घडवणे हे आहे. तुम्ही ही मालिका का पाहावी? स्वतःचा दृष्टिकोन बदलण्यासाठी, समाजातील गुंतागुंत समजून घेण्यासाठी आणि जबाबदार नागरिक बनण्यासाठी. विद्यार्थ्यांसाठी खास संदेश: केवळ परीक्षेत यश मिळवणे पुरेसे नाही. तुमच्या अभ्यासाचा आणि ज्ञानाचा समाजासाठी कसा उपयोग होईल हाच खरा अभ्यास आहे. स्पर्धा परीक्षेसाठी देखील या सिरीजचा उपयोग होईल. आजपासून सुरुवात करा. एका छोट्या चुकीविरुद्ध उभे राहा आणि एका चांगल्या कामाला पाठिंबा द्या. बदलासाठी आजच पाऊल उचला.
आता नाही तर कधीच नाही. बदलाची सुरुवात माझ्यापासून, आजपासून. मी बदललो तर जग बदलेल, हा विचार कृतीत आणा. जाणीव नसलेला समाज स्वतःचाच सर्वात मोठा शत्रू असतो. हे एक कडू सत्य आहे, पण आपण जागरूक होऊन या शत्रूवर मात करू शकतो. स्वतःला विचारा, आपण केवळ प्रेक्षक आहोत की जबाबदार नागरिक? निव्वळ पाहणारे न राहता कृती करणारे बना. हा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा, मित्रांसोबत चर्चा करा आणि आज एकतरी चांगले काम करून कृती करा. तुमचे पाऊल महत्त्वाचे आहे.